तुमचंसुद्धा पोट वाढलं आहे का? जिमला जायचा कंटाळा येतो? मग काळजी कसली करताय? हा व्हिडिओ आहे फक्त तुमच्यासाठी. तर आज मी घेऊन आलेले आहे पोटावरचे फॅट, साईड फॅट कमी कसे करायचे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी तुम्हाला हार्डली दिवसातून तीस ते पंचेचाळीस मिनटं तुमच्या शरीरासाठी द्यायचे आहेत. जर तुम्ही ते दिले तर नक्कीच तुमचं वजन कमी होण्यासाठी मदत होऊ शकते. चला तर मग आपण बघूया कोणकोणते एक्सरसाइज आहेत. येस, तर पहिला आहे हात पाठीमागे घ्यायचा आहे आणि या पोझिशनमध्ये आपल्याला फक्त एक हात एक पाय क्रॉस करायचा आहे. ओके, हे तुम्ही जम्पिंगसुद्धा करू शकता, विदाऊट जम्पिंगने सुद्धा करू शकता. आपण विदाऊट जम्पिंगने स्टार्ट करूया पहिला. ओके, ट्वेंटी काउंट्स करायचे आहेत आपल्याला. Start. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Yes, okay, relax. थोडंसं थोडंसं वॉकिंग करायचं आहे आपल्याला. तर लगेचच आपल्याला नेक्स्ट त्याच पोझिशनमध्ये जम्पिंगने करायचं आहे आपल्याला. Okay, one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Yes, okay, relax. थोडंसं रिलॅक्स व्हायचं आहे. तर नेक्स्ट आहे हात वरती ह्या पोझिशनमध्ये आणि अशा पद्धतीने अपडाऊन करायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही. ओके, हे सुद्धा आपल्याला ट्वेंटी काउंट्स करायचे आहेत. ओके, स्टार्ट करूया. Start. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax. थोडंसं रिलॅक्स व्हायचं आहे, रिलॅक्स व्हायचं आहे. वॉकिंग करू शकता. येस, तर ह्याच पोझिशनमध्ये आपण जम्पिंगने नेक्स्ट करायचं आहे. विदाऊट जम्पिंग आता जम्पिंगने करायचं आहे. ओके, मग अशी. Yes, start. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one.
येस, तर नेक्स्ट आहे ह्या पोझिशनमध्ये उभं राहायचं आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने अप डाऊन टच करायचं आहे आपल्याला. ओके, हे सुद्धा आपण जम्पिंग विदाऊट जम्पिंगनं स्टार्ट करू शकतो. Start one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Yes, okay, relax. थोडंसं रिलॅक्स व्हायचं आहे. वॉकिंग करायचं आहे आपल्याला. वॉकिंग. येस, तर अशा पद्धतीने अजून एक आपल्याला सेट करायचं आहे. ओके, त्या पद्धतीने पोझिशन. येस, स्टार्ट करूया. Start one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax. Walking करायचं आहे. वॉकिंग, थोडंसं पाणीसुद्धा तुम्ही पिऊ शकता. पाणी हे तुम्ही बसून प्या. ओके, दोन घोट, जास्त नाही, कारण बॉडी आपली एनर्जी झालेली असते, बॉडीमध्ये एनर्जी आलेली असते. ओके, येस, तर नेक्स्ट आहे ह्या पोझिशनमध्ये आपल्याला फक्त क्रॉस करायचा आहे पाय असा ह्या पोझिशनमध्ये. ओके, अशा पद्धतीने क्रॉस करायचा आहे आपल्याला. ओके, हे सुद्धा आपण जम्पिंग विदाऊट जम्पिंगने करू शकतो. येस, चला तर मग आपण स्टार्ट करूया. Okay, one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Yes, relax. Walking walking करायचं आहे. मध्ये मध्ये तुम्हाला एक घोट दोन घोट पाणीसुद्धा पिऊ शकता तुम्ही. खरं बसून प्यायचं आहे पाणी आपल्याला. येस, ओके, अजून एक आपल्याला सेट करायचा आहे. Position <clears throat> start one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax. Walking walking करायचं आहे. बॉडी रिलॅक्स होते थोडीशी वॉकिंग केल्यामुळे. येस, तर नेक्स्ट आहे या पोझिशनमध्ये यायचं आहे आपल्याला.
स्ट्रेट राहायचं आहे. हे सुद्धा आपण जम्पिंग विदाऊट जम्पिंगने करू शकतो, पण सध्या आपल्याला विदाऊट जम्पिंगने करायचं आहे. Okay, start. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Yes, relax. थोडंसं रिलॅक्स. वॉक करू शकता, स्टँड राहू शकता. येस, ओके. परत एकदा करूया आपण ह्याच पोझिशनमध्ये, जम्पिंगमध्ये करूया. Okay, start. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Okay, relax. Walking करायचं आहे. जर तुम्हाला दम लागला असेल तर तुम्ही पाणी पिऊ शकता. येस, तर नेक्स्ट आहे ह्या पोझिशनमध्ये एक पाय असा क्रॉस, ह्या पोझिशनमध्ये एक हात स्ट्रेट. ओके, हे सुद्धा आपल्याला टेन काउंट्स करायचे. ओके, त्या पद्धती पद्धतीने आपण स्टार्ट करूया. Start. One two three four five six seven eight nine ten. Yes, okay, side change करायचे आपल्याला. हे सुद्धा आपल्याला टेन काउंट्स करायचे आहेत. Okay, start. One two three four five six seven eight nine ten. Yes, relax. हे आपल्याला दोन सेट करायचे आहेत दहा दहाचे. येस, तर अशा पद्धतीने हे वर्कआउट्स आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. So thank you so much.